हॅलो एव्हरीवन, आज मी एकदम असं चटपटीत पिठलं बनवणार आहे. तर हे खूपच सिम्पल रेसिपी आहे, 2 मिनटात बनवू शकता. तर यासाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यात मोहरी, जिरे, लसणाचे कट केलेल्या पाकळ्या आणि एक कांदा बारीक चिरलेला आहे, परतून घ्यायचं आहे छान. हिरव्या मिरच्याही टाकायच्या आहे. ब्राऊन परतून झाल्यावर त्यामध्ये हे मी जी पेस्ट केलेली आहे, तर यामध्ये डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यात हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून एकदम फेटून घ्यायचं आहे मिक्स. आणि ते मिश्रण ह्या परतलेल्या कांद्यामध्ये वगैरे टाकून द्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं, याचे गोळे नाही होऊ द्यायचे. पाणी टाकायचं, जसं तुम्हाला पातळ पाहिजे असेल, घट्ट पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करत जा. तर याला आता शिजू द्यायचं आहे 4-5 मिनटासाठी. मी याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे पिठलं रेडी झालेलं आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत तर ज्वारीचं एकदम छान लागतं पिठलं आणि भाकरी. तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम सोपं आहे. आणि आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच खात राहा आणि खुश राहा. Thank you.